भूगर्भातून हादरे, नागरिक भयभीत, संबंधित अधिकाऱ्यांची पाहणी. पेण रायगडचे उपसंपादक संजय गायकवाड यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सुधागड तालुक्यामध्ये असणारे महागाव या परिसरात भूगर्भातून हादरे बसल्याने येथील नागरिक भयभीत झाले असून या पार्श्वभूमीवर संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने पावले उचलत रायगड जिल्ह्यातील पेण सुधागड तालुक्यात अधिकाऱ्यांनी पाहणी केली. प्राप्त माहितीनुसार पेण तालुक्यातील शिंदळाची वाडी, देऊळवाडी, वरवणे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात हादरे बसत असल्याची माहिती आमच्या खास प्रतिनिधीकडून उपलब्ध झाली आहे. एकोणीस फेब्रुवारीपासून हे हादरे बसत आहेत. या स्थितीवर वारंवार अधिकाऱ्याकडे तक्रार केल्यानंतर पुण्यातून खास भूगर्भ तज्ज्ञांची टीम या ठिकाणी दाखल झाली आहे. यावेळी अधिकाऱ्यांनी असे सांगितले की हादरे का बसतात, याची कारणे काय आहेत, यावर संशोधन चाचणी अभ्यास करूनच त्याची माहिती सर्वांसमोर आणली जाईल, असे अधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केलं. या हादऱ्यामुळे घरातील भांडी पडतात, वातावरण भयभीत झाले आहे. प्रशासनाला गावकऱ्यांची विनंती आहे की हा प्रकार कशामुळे का होतो याची माहिती आदिवासी बांधवांना तपासणी चाचणी करून भयभीत झालेल्या आदिवासींना दिलासा द्यावा, अशी मागणी यावेळी गावकऱ्याकडून करण्यात आली आहे.
काय झालं होतं दादा?
इथं रा- दर दिवस म्हणजे भूकंपासारे हादरे भेटतात, स्पॉट सारे.
इथं बसतात भूकंपाचे हादरे?
हां, म्हणजे कलकराय, देऊळवाडी, शिंदळाची वाडी.
मागे पण मागे पण काहीतरी बसले होते असं काहीतरी ऐक.
हां, मागपासूनच चालू आहेत, मग ते बंदच नाही झाले, चालूच आहेत.
म्हणजे हादरे बसतात चालूच आहेत. धरते हलते का जमीन पूर्ण?
दर दिवस. हां, म्हणजे आपल्या ब्लास्ट उडवतो ना यांच्या दगडी, तसे हादरे भेटतात एकदम जोरात.
हे कुठलं गाव आहे?
ही शिंदळाची वाडी.
शिंदळाचे वाडी इथे.
अहो, कमीत कमी दिवसात ना दहा दहा पंधरा पंधरा चालू आहेत हादरे.
दिवसातून
हो, दहा दहा बारा तरी होतातच होतात.
दहा बारा हादरे बसतातच.
हो हो, रात्रीचे.
आता काय नाव तुझं? ह्या गावाचं नाव काय?
माझं नाव भास्कर भस्मा. या गा शिंदळाची वाडी.
अं, ह्या गावाचं नाव काय? इथं जे काय हादरे बसतात ते काय काय गोष्ट काय नेमकं आहे?
आता तेच समजत नाही काय कसे बसतात, कसे काय नाही. शिवजयंतीपासून हे हादरे बसतात. आजच
सकाळच्या
सकाळपासून तीन वेळा हादरे बसलेत.
सकाळपासून तीन वेळा हादरे बसले, म्हणजे त्याच्यामध्ये काय कोणाचं नुकसान वगैरे काय झालं असं काय?
हां, तीन वेळा. नाही, असं नुकसान वगैरे काय नाही, पण कशी भीती वाटते ना.
नुकसान काय नाही.
भीती वाटते म्हणजे जोरात हादरे बसतात का?
हां हा, जोरात जोरात.
जोरात जमिनीवर झोपल्यावर, झोपलेला असला का अंगाला मुंग्या येतात, एवढ्या हादरे बसतात जोरात.
जमिनीवर झोपलेलं असलं की
अंगाला मुंग्या येतात.
म्हणजे असा झ झटका बसतो, आ- एवढे हादरे बसतात.
एवढा मोठा असं करंट लागलेले सर, लाईटीचा करंट एवढा झटका बसतो.
झटका बसतो.
हम्म.
अशी आहे या गावची परिस्थिती. शिंदलाची वाडी या ठिकाणी या हादरे बसण्याचं भूगर्भाची आज इथं टीम आलेली आहे, त्यांनी सुद्धा पाहणी केली कशामुळं काय होतंय.
परिणाम होतो.
प्लेस होईल तिथं जास्त नुकसान होईल. जसं तुम्ही लांब जाल त्यापासून तसं तसं कमी होत राहतं. त्यामुळे धरणाच्या आसपास कुठे बघा, जरी असा स्लोप असेल ना तर नेहमी ते ढासळत असतं नेहमी. तर त्यांना काय फरक नाही पडत त्या धरणावरती किंवा तिथल्या आसपासच्या लोकांवर. त्यामुळे घाबरण्यासारखं काही नाही.
ते काय काय नाही घाबरणार हो. दिवसातून पंधरा पंधरा सोळा सोळा वीस वीस दोन बसतात.
नाही, जर माणसाचा स्वभाव आहे, भीती वाटणं स्वाभाविक
लोक घरात असल्यानंतर
आता कसं आहे,
आहे.
लोक घरात असल्यानंतर सुद्धा भीती वाटते.
तुमची भीती तुमच्या काळजीने आणि जे घडतंय त्याची प्रशासनाने दखल घेतली, शासन स्तरावरती कळवलं आणि ह्या विषयातले जे तज्ज्ञ आहेत शास्त्रीय दृष्टिकोनातून काम करणारे त्यांना शासनाने पाठवलेलं आहे. तुमची इथली परिस्थितीची पाहणी करायला, तुमच्याशी चर्चा करताना आणि त्याच्या आधारे हे कशामुळे होतंय, काय असू शकतं ह्यांचा सायंटिफिकली, म्हणजे आम्ही प्रशासकीय दृष्टिकोनातून हे बघतो, पण ह्यांना ह्याचा शास्त्रीय सायंटिफिक अभ्यास आहे.
रिपोर्टिंग होईल पुढे आधी.
साहेब, काय सांगाल, आज आपण पाहणी करायला इथं आलात शिंदलाची वाडी इथे जे हादरे बसले होते, काय सांगाल नेमकं?
जे हादरे बसत होते, आमच्याकडे तक्रारी येत होत्या, लोकप्रतिनिधी यांच्यासुद्धा आम्हाला संदेश येत होते आणि पाहणी करायच्या सूचना होत्या. तर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत जिओग्राफिकल सर्वे ऑफ इंडिया यांच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि आज महागाव भागात तसेच ही शिंदियाची वाडी जी वरवणे गावातील आदिवासी वाडी आहे तिथे पाह पाहणी केली. म्हणजे थोडक्यात की पाली सुधागड तालुका आणि पेण तालुका यात या केंद्रीय अधिकाऱ्यांनी पाहणी केली, त्यांनी ग्रामस्थांची चर्चा केली. इथे कशा प्रकारे धक्के बसतात, त्यांच्या घरातील भांडी हलणं आणि अजून जे काही हालचाली होतात त्याची सविस्तर माहिती प्रत्यक्ष चर्चा करून या केंद्रीय स्तरीय अधिकाऱ्यांना आम्ही दिलेली आहे. त्यांना आम्ही ह्याची पण माहिती दिली की इथून एक चार एक किलोमीटर अंतरावरती हेटवणे धरण आहे, पलीकडे महालमिऱ्या गावात चांदेपट्टी येथे बॉक्साईडचं उत्खनन होतं, खाण आहे, की याचा देखील परिणाम होतो का याचा देखील तुम्ही सर्वे करा आणि शास्त्रीय कारणं शोधा. आणि जी लोकं आदिवासी वाडीतील खास करून नागरिक आदिवासी बांधव भयभीत होत आहेत त्यांना समाधान कसं होईल आणि त्यांच्या शंका कशा निरसन होतील आणि हे कशामुळे होतंय आणि पुन्हा भविष्यात हे घडू नये यासाठी काय उपाययोजना करावी लागतील ते आपल्या अहवालात नमूद करा, असे आम्ही सुद्धा प्रशासनाच्या वतीने यांना विनंती केलेली आहे. त्यांचा अहवाल लवकरच येईल अशी आम्ही आशा बाळगतो.
साहेब, आज तुम्ही पुण्यावरून आलात. अ, जे शिंदळाची वाडी या वरवणे भागामध्ये जे अ, हादरे बसतात, याचं नेमकं मूळ कारण काय आणि कशामुळे बसू शकतात? आपण त्याची माहिती चांगल्या पद्धतीने घेतलेली आहात, काय सांगाल याबद्दल?
अ, मूळ कारण असं सांगता येणार नाही. दोन तीन गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये. एक म्हणजे वॉटर सायकल जी पाण्याची सायकल जी आहे पावसाची, ती एक कल्प्रिट असू शकतं. दुसरं, आसपास धरण आहे. आता धरणामध्ये जाऊ धरणाच्या जवळ जाऊन बघावं लागेल की ते स्ट्रक्चरल कंट्रोलवरती बांधलेलं आहे की नाही बांधलेलं आहे. तिसरी गोष्ट, इथं मला आता गावकऱ्यांनी सांगितलं की अ, जवळपास एक बॉक्साईटची खदान पण चालू आहे, तिथं मायनिंग होतं आहे, त्याच्या ब्लास्टिंगमुळे पण होत असेल. हे हे कारणं असू शकतात, मी नाही असं म्हणत नाही. पण शक्यतो जोपर्यंत जिओटेक्निकल स्टडीज करत नाही तोपर्यंत कुठलंही कारण सांगणं तसं अवघड आहे. त्यासाठी ॲडव्हान्स स्टडीज करावे लागतील.
प- गावकरी घा भयभीत झालेले आहेत. काही घरांना भांडी वगैरे पडतात रात्रीची, अपरात्रीची. अ, कोणतं तरी कारण त्याला असू शकतं ना काहीतरी?
हो, अ, कारण ऑब्व्हियसली कारण आहे म्हणूनच होतंय हे. पण आत्ता ह्या प्रिलिमिनरी स्टेजवरती सांगणं थोडंसं कठीण आहे. त्यासाठी ॲडव्हान्स स्टडीज करावे लागतील.
भूगर्भामध्ये काय हालचाली हो होताना तो आपल्याला काय असं
ऑब्व्हियसली आवाज येतात, हादरे होणं हे भूगर्भाच्या हालचालीमुळेच होतं, पण हे भूकंपामुळे होत नाही आहे. म्हणजे इथं भूकंप हा जसा सेस्मिकली ॲक्टिव्ह झोन नाही आहे, हां, त्यामुळे भूकंप हे रिझन कारण असू शकत नाही या गोष्टीला. पण भूकंपासारखं रिझर्व इंड्यूस सेस्मिसिटी आहे इथे, नाही म्हणता येणार नाही. पण ती कशामुळे होते हे करण्यासाठी आपल्याला थोडासा अजून अभ्यास करावा लागेल, थोडंसं अजून लोकांशी चर्चा करावी लागेल, बोलावं लागेल किंवा त्यांचे प्रश्न काय आहेत ते समजून घ्यावे लागतील. कोणाच्या घराला तडे गेलेले आहेत का किंवा त्यांचा त्यांचा प्रॉब्लेम काय होतं हे समजून घेतल्यानंतर आपण पुढं पुढची चर्चा करू शकतो.
काहीतरी ह्या ह्याच वर्षी असं काहीतरी हे भूकंप जो म्हणजे हादरे बसायला लागले. अ, अजूनपर्यंत कारण काय आपल्याला सापडलं नाही असं?
नाही, अजून हे ही तर पहिली व्हिजिट आहे ना, त्यामुळं आता आत्ता सांगणं थोडंसं अवघड आहे. म्हणजे Kailash Vatkar, senior geologist, Geological Survey of India.
साहेब, काय नाव आपलं?
Maharashtra police news चोवीससाठी उपसंपादक संजय गायकवाड.